माध्यमात तेराव्या शतकात चक्रधर स्वामींनी स्थापन केलेला महानुभाव पंथ जातीपातीला सरळ नाकारणारा हा पंथ होता त्यांची शिकवण साधी होती मराठीत लिहिलेली सर्वसामान्यांसाठी ते केवळ भक्ती शिकवत नव्हते ते शिकवत होते जीवनशैली आणि न्याय की त्या चक्रधरांचं कार्य जिथे घडलं त्यांचे गुरु सुद्धा म्हणजे गोविंद प्रभू गोविंद रुद्धीपूर गुरुद विदर्भामधलंच तर रुद्धीपूरला मराठी विद्यापीठ आपण छाप सुरू केलं स्थापन केलं ही एक महत्वाची गोष्ट मानतो मी महाराष्ट्राच्या इतिहासात त्याचं एक मोठं श्रेय आपल्याला जातं याचं कारण या रिद्धपूरला जिथे मराठी भाषेतले अनेक ग्रंथ तयार झाले त्या रिद्धपूरला मराठी भाषा विद्यापीठ झालं पाहिजे याकरता जी कमिटी आपण तयार केली होती त्या समितीत सगळ्यात मोलाचं आपण काम केलं आणि आपल्या अहवालावर हा निर्णय आपण घेतला आणि मला सांगताना आनंद वाटतो काही दिवसापूर्वीच त्या विद्यापीठाने प्रत्यक्ष काम हे त्या ठिकाणी सुरू केलेलं सुरू जी आणि म्हणूनच मी असं